सातारा जिल्हा फलटण येथे झालेल्या संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाची एसआयटी चौकशी लावावी व संपदावर अत्याचार करून तिला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा मिळावी व ही केस फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालावी या मागणीसाठी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस अध्यक्ष आदरणीय संध्याताई सवालखे यांच्या नेतृत्वात सातारा जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्ष सुषमा राजे घोरपडे यांनी साखळी उपोषण केले. त्यावेळी प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट मनीषा रोटे, प्रदेश सरचिटणीस उज्ज्वला साळवी, पालघर जिल्हा अध्यक्ष सीमा पोद्दार, ॲडव्होकेट निवेदिता अरगडे प्रजापती, सर्व महिला पदाधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संपदा मुंडे प्रकरणाची एसआयटी चौकशी लावली अशी घोषणा केली, पण ती धांदात खोटी आहे याचा पुरावा आमच्याकडे आहे. धांदात खोटे बोलून हे सरकार महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करत आहे. रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्षा मृत महिलेचे चरित्र हनन करतात, ही बाब महिला काँग्रेस कदापि सहन करणार नाही. रुपाली चाकणकरांनी राजीनामा द्यावा.
मी ॲडव्होकेट मनीषा रोटे, प्रदेश सरचिटणीस, महिला काँग्रेस. आज साताऱ्यामध्ये फलटण येथे झालेल्या संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी आमच्या महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्याताई सवालखे यांच्या अध्यक्षतेखाली साखळी उपोषणामध्ये सहभागी होण्यासाठी मी गेले होते. तर त्यावेळी पेपरमध्ये बातम्या वाचल्या की मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेत की या संपदा मुंडे यांच्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी SIT स्थापन केलेली आहे. आणि तशा मोठमोठ्या बातम्या, तशा जाहिराती करून महाराष्ट्राला फसवण्याचं काम मुख्यमंत्री आणि पूर्ण सरकारच करत आहे. कारण SIT याचा अर्थ ग्रुप ऑफ इन्स्पेक्शन्स, म्हणजे अनेक अधिकारी एकत्र येऊन तो तपास केला जातो. पण त्या ठिकाणी फक्त एक महिला अधिकारी तिथं नेमलेली आहे जी या प्रकरणावर लक्ष ठेवेल आणि त्याला SIT म्हणून पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला फसवण्याचं काम हे भाजप सरकार त्या ठिकाणी करत आहे. खरं तर भाजपची भूमिकाच या प्रकरणाबद्दल पहिल्यापासून आपण बघतोय की रुपालीताई चाकणकर येतात आणि मयत मृत जिच्यावर अन्याय झाला आहे, जिच्यावर त्या मदने आणि बनकरसारख्या दोन अतिशय विकृत मानसिकतेच्या लोकांनी वारंवार अत्याचार करून तिचा मानसिक शारीरिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केलेल्या या नराधमांच्या बाजूने रुपालीताई चाकणकर आपलं वक्तव्य करतायत. त्या महिलेच्या चारित्र्यावर त्या शिंतोडे उडवतायत. तुम्ही महिला आयोगाचं काम करता का महिलांना बदनाम करायला तिथं बसलेला आहात? हा प्रश्न आम्ही महिला काँग्रेसच्या महिला त्यांना विचारतोय.
रुपालीताई चाकणकरांचं काम मी गेले अनेक वर्ष बघतीये. मी स्वतः आमच्या सांगली जिल्ह्यातल्या अनेक तक्रारी महिला आयोगाला वेळोवेळी पाठवत असते. माझ्या आठवड्यातनं 5-6 तरी तक्रारी महिला आयोगाला असतात. पण आज तागायत महिला आयोगाकडून एकही महिलेच्या प्रश्नाचं समर्थन करणारं पत्र साधं 2 ओळीचं पाठवायची दानत या रुपालीताई चाकणकरांच्याकडे नाहीये. आणि त्या फक्त सरकारची बाजू सांभाळायला आणि लोकांच्यावर अन्याय करायलाच का महिलांच्या बाजूनं लढायला त्या बसलेत का सरकारची बाजू मांडायला बसलेत हेच त्यांचं समजत नाही. तर आम्ही महिला काँग्रेसतर्फे रुपालीताई चाकणकरांचा राजीनामा मागतोय. अशी महिला आम्हाला महिला आयोगावर नको आहे, जी महिलांच्या चारित्र्याचा हनन करते अशी महिला आम्हाला बिलकुल या पोस्टवर नको आहे. आणि भाजप सरकारने याचा निश्चित विचार केला पाहिजे. खरं तर या घटना बघितल्या तर विकृत मानसिकतेच्या आहेत. आज सगळ्या ठिकाणी जे अपर म्हणजे वरच्या लेवलचे अधिकारी असतात ते खालच्या लेवलच्या लोकांच्यावर सतत अन्याय करत असतात. या संपदा मुंडेला खोटे रिपोर्ट देण्यासाठी तिथली प्रशासन यंत्रणा दबावाखाली ठेवत होती. मग तो आरोग्य विभाग होता आणि ही पोलीस यंत्रणा, हे दोघंही तिला खोटे रिपोर्ट करण्यासाठी मानसिक छळ करायचे आणि त्याच्यातून ही घटना घडली. ही गोष्ट बाजूला राहिली, तिचं चारित्र्य हनन करण्याचं काम हे भाजप सरकार करते. बिल्किस बानूपासून ते आज तागायचा जर आपण अभ्यास केला तर सरकारनं महिलांच्यावर अन्याय करणाऱ्या नराधमांना पाठीशी घालण्याचं काम या भाजप सरकारनं सातत्यानं केलेलं आहे आणि म्हणून आमचा या गोष्टीला विरोध आहे, निषेध आहे. रुपाली चाकणकरांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतो. जय काँग्रेस.